निपाणीसाठीच्या अमृत दोन योजनेचे काम लवकरच हाती, आमदार शशिकला जोल्ले. यमगर्णी वेदगंगा नदीकाठावर संबंधित जागेची पाहणी. निपाणी शहराला भेडसावणारा पाणी प्रश्न लक्षात घेऊन यमगर्णी नदीपासून निपाणी शहरापर्यंत अमृत दोन योजनेमधून नवीन पाणी योजना राबवण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी बत्तीस कोटी त्र्याऐंशी लाखाचा निधी मंजूर झाला आहे. टेंडर प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून लवकरच योजनेचे काम हाती घेण्यात येणार असल्याची माहिती आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी दिली.
आज शनिवारी सकाळी आमदार जोल्ले यांच्यासह नगरपालिका पदाधिकाऱ्यांनी यमगर्णी वेदगंगा नदीकाठावर संबंधित जागेची पाहणी करून अधिकाऱ्यांना योजनेसंदर्भात योग्य त्या सूचना दिल्या. यावेळी नगराध्यक्षा सोनल कोठडिया, उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, जलसंपदा विभागाचे सहाय्यक कार्यकारी अभियंता राजू हिरेकुडी, आयुक्त दीपक हरदी यांच्यासह नगरसेवक उपस्थित होते. आमदार जोल्ले म्हणाल्या, सध्याची राबवलेली जाणारी पाणी योजना दोन हजार चाळीस पर्यंत निर्माण होणाऱ्या लोकसंख्येचा विचार करून राबवली जाणार आहे. तसेच सध्याच्या चोवीस तास पाणी योजनेतील त्रुटी दूर करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. प्रशासकीय राजवटीनंतर पालिका सभागृह अस्तित्वात आलं असून निपाणी शहराच्या विकासाला खऱ्या अर्थाने गती मिळणार आहे. अधिकाऱ्यांनीही आम्हाला सहकार्य करावं असं त्यांनी सांगितलं. यावेळी नगरसेवक जयवंत भाटले, राजू कुंतेशा, विलास गाडीवड्डर, बाळासाहेब सरकार, सुजाता कदम, सद्दाम नगारची, सुनील पाटील, अभिनंदन मुदकुडे, राजेश कोठडिया, महेश सूर्यवंशी, रवी कदम, जैन इरिगेशनचे के लक्ष्मीकांत, प्रशांत केस्ती आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.